नमस्कार मित्रांनो, सरळसेवा भरती अंतर्गत दोन ज्या जाहिराती आहेत प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर एक बघा, महाराष्ट्र शासन गृह विभाग न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय अंतर्गत ही जाहिरात एक प्रसिद्ध झालेली आहे. त्याचबरोबर एक शासकीय मुद्रणालय या अंतर्गत एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अशा दोन जाहिरात वेगवेगळ्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर बघा, एकाच व्हिडिओमध्ये आपण दोन्ही जाहिरात पाहणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा मित्रांनो, 10वी पासवर पण यामध्ये काही पदं भरली जात आहेत. फक्त 10वी पास अशी पात्रता दिलेली आहे. तर नेमकी कोणती पदं आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रुप सीची ही पदं आहेत, 10वी पास आणि 12वी पासवर पण भरली जाणारी पदं आहेत. तर बघा, शासकीय मुद्रणालयाची पण जाहिरात आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपण ही गृह विभागाची जाहिरात पाहणार आहोत. तर बघा, ही संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला अर्ज कधी करायचे आहे, तुमची पात्रता काय असणार आहे, त्याचबरोबर तुमचा अभ्यासक्रम पण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची वेतन श्रेणी पण इथं त्यांनी दिलेली आहे. तर बघा, वैज्ञानिक सहाय्यक गट कचं हे पद आहे, पण यासाठी इतर जी पात्रता आहे ती लागणार आहे. तर आपण फक्त 10वी पास असल्यानंतर भरण्यात तुम्हाला अर्ज करता येईल अशा पदांची नावं जी आहेत पाहणार आहोत. तर बघा, खाली आपण सविस्तर माहिती पाहून घेऊ. त्या अगोदर इथं तुम्ही पाहू शकता, तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याबाबत सविस्तर सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. तर ही वेबसाईट आहे अर्ज करण्यासाठी, तुम्हाला सविस्तर जाहिरात पण तिथं आणखी मिळून जाईल किंवा ह्या दोन्ही पण जाहिरात आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेल्या आहेत. तर बघा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे टेलिग्राम चॅनलची, तिथून तुम्ही पूर्ण जाहिराती डाउनलोड करू शकता. तर बघा, इथं आपल्याला आता पात्रता दिलेली आहे, उपलब्ध पदसंख्या आणि शैक्षणिक पात्रता पण इथं दिलेली आहे. तर बघा, वैज्ञानिक सहाय्यक गट क साठी बघा, विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विषयासह मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी लागणार आहे. इथं तुमच्या जागा दिलेल्या आहेत, तुमच्या पदानुसार किती जागा आहेत त्या रिक्त तुमच्या कास्टनुसार जागा खाली दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा, आपण 10वी पासवर भरली जाणारी पदं पाहून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, खाली आता वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक हे जे पद तुम्हाला दिसत आहे, गट कचं हे पद आहे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक. फक्त विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे HSC म्हणजेच बघा इयत्ता 12वी तुम्ही पास असाल, विज्ञान विषय तुम्ही घेतलेला असेल, सायन्समधून 12वी असेल तुमची, तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर बघा, याचं पेमेंट तुम्हाला इथं दिसत आहे 25,500 स्टार्टिंग ते 81,100 इतकं, 81,100 इतकं अधिक महागाई भत्त्यानुसार तुम्हाला पेमेंट असणार आहे. स्टार्टिंग पेमेंट 25,500 असणार आहे आणि इतर भत्ते पण दिले जातील. तर फक्त 12वी पासवर यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. एकूण बघा जागा आपल्याला इथं 30 जागा रिक्त आहेत या पदाच्या. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट कचं पद आहे, 12वी पासवर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर सविस्तर तुम्ही तुमच्या कास्टनुसार जागा पाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा, हे पण जे पद तुम्हाला दिसत आहे वरिष्ठ लिपिक भांडार गट कचंच हे पण पद आहे, 5 जागा रिक्त आहेत आणि याला विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे 12वी पास असणं गरजेचं आहे सायन्समधून.
आणि यासाठी पण पेमेंट जी आहे तुमची वेतन श्रेणी तीच दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढचं पद आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गटकच हे पद आहे आणि यासाठी फक्त बघा SSC with सायन्समध्ये म्हणजे सर्वांचंच सायन्समधून SSC उत्तीर्ण झालेले असाल तर बघा विज्ञान विषयासह माध्यमिक शाळां परीक्षा प्रमाणपत्र लागणार आहे. म्हणजे तुमची 10वी पास तुम्ही असले तरी चालणार आहे, तुमचा त्यामध्ये विज्ञान विषय असायला पाहिजे. तर विज्ञान विषय सर्वांचाच असतो आणि यासाठी बघा वेतन श्रेणी 21,700 ते 69,100 इतकी आहे. इतर महागाई भत्ते पण दिले जाणार आहे. त्यानंतर बघा आरक्षणानुसार तुमच्या कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत ते तुम्हाला नंतर पाहून घ्यायचं आहे. पूर्ण PDF या जाहिरातची आपण टेलिग्रामला दिलेली आहे. लिंक बघा टेलिग्राम चॅनलची खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, लगेच जॉईन करा. खाली मी लिंक दिलेली आहे. त्यानंतर बघा पुढचं पद आहे, पण या पदासाठी अनुभव लागणार आहे. व्यवस्थापक उपहारगृह गटकचं पद आहे, पण यासाठी 3 वर्षाचा अनुभव लागणार आहे. अशी फक्त ही तीनच जी पदं आहेत, कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गटक आणि वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट कच आणि त्यानंतर आणखी जे आपण पाहिलं होतं वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गटक आणि हे काय वरिष्ठ लिपिक भांडार हे एक पद आहे. असे 3 पदं भरली जात आहेत 10वी 12वी या पात्रतेवर. तर यांसाठी सब्जेक्ट कोणकोणते तुम्हाला असणार आहेत, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे ते आपण पाहून घेऊया. तर सविस्तर जाहिरात इथं तुम्हाला पाहायला मिळेल. इतर आरक्षणानुसार तुमचं वयोमर्यादा 18 ते 38 इतकी असेल. तर इथं दिलेले आहे 18 ते 38 आहे मागासवर्गांसाठी आणि मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट दिलेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आपण जे पद गट क चे जे 10वी पासवर भरले जातात त्यांचं माहिती पाहून घेऊया. तर बघू वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क साठी बघा 100 लेखी परीक्षेचे प्रश्न असणार. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी गट क या पदासाठी लेखी परीक्षा एकूण गुण बघा 100 गुण प्रश्न असणार आहे आणि एकूण गुण दिलेले आहेत 200, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण असणार आहे. व्यावसायिक चाचणी घेतली जाणार नाही. 100 प्रश्न 200 गुण असणार आहेत. वरिष्ठ लिपिक भांडारला पण तितकेच आहे आणि कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट कला पण 100 प्रश्न 200 गुण असणार आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. सर्व त्यांनी काहीच यामध्ये त्याबद्दल माहिती दिलेली नाही. तर बघा तुमचा अभ्यासक्रम निश्चित करणे आवश्यक असल्याने त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी याप्रमाणे परीक्षेचे विषय निश्चित करण्यात आले आहे. तर बघा हे विषय आहेत, त्याबद्दल बघा सविस्तर खाली माहिती तुम्हाला दिलेली आहे, उपघटक पण दिलेले आहेत, परीक्षेचा अभ्यासक्रम दिलेला आहे. तर बघा आपल्याला पाहायचं आहे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकचं. तर बघा वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक याबद्दल डायरेक्ट आपण त्या पदाचं माहिती पाहून घेऊ. तर इथं बघा तुम्हाला दिसणार आहे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गटक आणि वरिष्ठ लिपिक भांडार घटकासाठी सेम विषय आहेत. 15-15 गुण यासाठी तुम्हाला प्रत्येक विषयाला दिलेले आहेत. असे 60 गुण 60 गुण आपले जे रेग्युलरचे विषय असतात 4 विषय आणि तांत्रिकला 40 जे आहेत प्रश्न विचारले जाणार आहेत. तर बघा तांत्रिक बघा 40 विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पदाकरिता आवश्यक असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार प्रश्न विचारण्यात येणार आहे. तर बघा विज्ञान शाखेतील जे तुमचे 10वी लेवलचे प्रश्न असतील ते विचारण्यात येतील तांत्रिकमध्ये. त्यानंतर बघा बौद्धिक चाचणी ही दिलेली आहे. बौद्धिक चाचणीचे प्रश्न असतील 12वीच्या दर्जाचे, सॉरी 12वीच्या दर्जाचे तुम्हाला प्रश्न जे आहेत तांत्रिक विचारले जाणार आहेत. विज्ञान शाखेतील 12वी दर्जाचे प्रश्न असतील तांत्रिक 40. त्यानंतर बौद्धिक चाचणीचे बघा 15 आहेत, तांत्रिकचे 40, बौद्धिक चाचणी 15, त्यानंतर GK म्हणजे सामान्य ज्ञानचे 15, इंग्रजी 15 आणि मराठी 15 असे बघा एकूण 100 प्रश्नांची तुमची ही परीक्षा असणार आहे. 200 गुण असतील. तर इथं तुम्ही बघा कालावधी पण त्यांनी दिलेला आहे, तर 90 मिनिटे इतका कालावधी दिलेला आहे, म्हणजे 1.5 तास जवळपास तुम्हाला परीक्षेसाठी असणार आहे. आणि जे राहिलेलं एक पद आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, या पदासाठी पण सेम अभ्यासक्रम त्यांनी दिला आहे, फक्त 10वी दर्जाचा सर्व अभ्यासक्रम असणार आहे. मराठी व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर, माध्यमिक शालांत परीक्षेच्या इयत्ता 10वी दर्जाचा हा तुमचा अभ्यासक्रम असणार आहे. इंग्रजीला पण 15, त्यानंतर सामान्यांना पण 15 आणि दर्जा 10वीचा असणार आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकसाठी. विज्ञान शाखेतील बघा तांत्रिक घटक बघा आता काय, विज्ञान शाखेतील माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पदाकरिता आवश्यक असलेली किमान शैक्षणिक अर्हता प्रश्न विचारण्यात येणार आहे. 10वी दर्जाचे समान प्रश्न असणार आहे, 40 असणार आहे आणि 80 गुण असणार आहे. असे एकूण 200 गुण, 100 प्रश्न आणि 90 मिनिट कालावधी दिलेला आहे. तर इतर बघा काही दुसरी माहिती नाही, आणखी माहिती तुम्हाला पाहायची असेल तर ही पूर्ण PDF त्यामध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल. त्यानंतर बघा आता आपण शासकीय मुद्रणालयाची पूर्ण जाहिरात पाहणार आहोत. तर बघा सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, याच पदासाठी बघा आत्ता वरती आपण जे पाहिलेले पद आहे तर कनिष्ठ, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक आणि वरिष्ठ जे कनिष्ठ लिपिक आहे भांडार यांसाठी बघा अर्ज तुम्हाला करायचे आहे. तर ऑनलाईन अर्जाचा कालावधी आपण राहिलेला आहे, तर 6/2/2023 पासून ते 27/2/2024 या तारखेपर्यंत अर्ज करता येणार आहेत. आणि फीस बघा तुमच्यासाठी किती असणार आहे, तर परीक्षा शुल्क तुमची असणार आहे 1000 खुल्या प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्ग म्हणजेच आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांसाठी 900 रुपये फीस असणार आहे. आणि माजी सैनिक, दिव्यांग सैनिक यांना परीक्षा शुल्क असणारच नाही, फ्रीमध्ये त्यांना हे अर्ज करता येणार आहे. तर बघा आणखी आपण दुसरी जाहिरात शासकीय मुद्रणालयाची लगेच पाहून घेऊया.
तर बघा मित्रांनो, ही शासकीय मध्यवर्ती मुद्रणालयाची पूर्ण जाहिरात आपण ओपन केलेली आहे. तर यासाठी बघा, यामध्ये आपण जी पदं पाहणार आहोत त्यासाठी अर्ज करायचे तुम्हाला 9 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 या तारखेपर्यंत लास्ट डेट आहे. तर बघा, सविस्तर आपण पदं पाहून घेऊ. तर 10वी पासवर भरली जाणारी कोणकोणती पदं आहेत ती आपण सर्वात अगोदर पाहून घेऊ. तर इथं बघा, शैक्षणिक अर्हता व अनुभव त्यांनी दिलेला आहे. सहाय्यक पर्यवेक्षक बांधणी यासाठी बघा मुद्रण तंत्रज्ञान पदविका लागणार आहे. त्याचबरोबर शालांत परीक्षा उत्तीर्ण आहे. फक्त 10वी पासवर भरली जाणारी पदं आपण पाहून घेऊ. इथे पण जी पदं आहेत तर 3 पदं भरली जात आहेत, फक्त 10वी पास पात्रता लागणार आहे. तर एक पहिलं पद आहे मुद्रित शोधक, तर रीडर असं नाव आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. इंग्रजी, मराठी आणि हिंदी भाषेचं उत्तम ज्ञान असायला पाहिजे. मुद्राक्षरे मजकुरासाठी मापे, पृष्ठाची मांडणी आणि फॉर्मची रचना आणि कागदपत्रे निरनिराळे आकार व दर्जा या संबंधीचे पुरेसे ज्ञान लागणार आहे. म्हणजे फक्त 10वी पास असेल तर यासाठी तुम्ही बिनधास्त अर्ज करू शकता. श्रुतलेखन आणि भाषेचं ज्ञान पाहिजे. विहित गतीत कामाचा निपटारा करण्याची क्षमता पण पाहिजे. तर याची तुमची व्यावसायिक साईज चाचणी पण होणार आहे. त्याबद्दल सर्व परीक्षेचं स्वरूप पाहणार आहोत. लेखी परीक्षा फक्त तुम्हाला 60 प्रश्न यामध्ये विचारले जातील. 120 गुणांची लेखी परीक्षा असणार आहे आणि 80 गुणांची व्यावसायिक चाचणी असेल. तर सविस्तर माहिती नंतर पाहून घेऊ. तर सर्वांनी एकदा लाईक करा, तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. तर पहिलं पद आपण पाहिलेलं आहे मुद्रिक शोधक म्हणजे रीडर. त्यानंतर आहे दूरध्वनी चालक, टेलिफोन ऑपरेटर हे एक पद आहे. फक्त माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, बाकी काही नाही. दूरध्वनी चालकाचे प्रशिक्षण घेतलेला अनुभव असला तर प्राधान्य देण्यात येणार आहे, पण सर्वांसाठी कंपल्सरी नाही, असेल तर प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतरचं आहे पद मूळ प्रत वाचक, कॉपी होल्डर. तर ह्या पदासाठी पण माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण लागणार आहे. श्रुतलेखन, विरामचिन्हे, वर्णलेखन आणि निबंधलेखन यामध्ये अचूकता असायला पाहिजे. बाकी काही नाही, इंग्रजी, हिंदी आणि मराठी प्रादेशिक भाषेचं हस्तलिखित वाचण्याची क्षमता पाहिजे. आणि हे जे पद आपण वरती पाहिलेले आहेत, मूळ प्रतवाचक, दूरध्वनी चालक म्हणजे टेलिफोन ऑपरेटर आणि वरील एक पद होतं मुद्रित शोधक, हे 3 पदं जे आहेत तुम्हाला दिसत आहेत. यासाठी तुम्ही 10वी पासवर अर्ज जे आहे तर करू शकता. त्यानंतर बघ बांधणी सहकारी हे जे आहे याला 3 वर्षाचा अनुभव लागणार आहे, तर यासाठी तुम्ही अर्ज नाही करू शकत. तर वरील 3 पदं जे आता पाहिलेले आहेत आपण, मुद्रित शोधक, दूरध्वनी चालक आणि मूळ प्रतवाचक, यासाठी तुम्ही अर्ज करू शकता फक्त 10वी पासवर. वयोमर्यादा 18 ते 38 आहे. मागास प्रवर्गासाठी 5 वर्ष सूट आहे. तर आणखी बघा सविस्तर माहिती आपण पाहून घेऊ. परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे.
तर परीक्षेचं स्वरूप इथं दिलेलं आहे. तर बघा, आपण फक्त 10वी पासवर मुद्रक शोधक, दूरध्वनी चालक आणि मूळ प्रतवाचक यांची पाहून घेऊ. तर लेखी परीक्षेचे गुण बघा 120 असणार आहेत तिन्ही पदासाठी. व्यावसायिक चाचणीचे गुण 80-80 इतके गुण असणार आहेत. अशी एकूण 200 गुणांची परीक्षा तुमची असणार आहे. तिन्ही पण पदासाठी 200 गुणांची परीक्षा असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी शारीरिक गुण क्षमता लागणार नाही. तीनही पदांना 120 गुणांची लेखी आणि 80 व्यावसायिक चाचणी आहे. तर व्यावसायिक चाचणीबद्दल सविस्तर माहिती काय खाली आपल्याला त्यांनी दिलेली आहे, लगेच आपण पाहून घेऊ. तर इथं बघा, व्यावसायिक चाचणी परीक्षेचं स्वरूप, त्याबद्दल सविस्तर माहिती दिली. लेखी परीक्षा, व्यावसायिक चाचणी सविस्तर या जाहिरातमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे, ती तुम्हाला नंतर PDF download करून वाचायची आहे. तर इथं बघा, आता आपण या पदांसाठी तुमचे विषय दिलेले आहेत आणि दर्जा, माध्यम काय असणार आहे, मराठी व इंग्रजी दोन्ही भाषेत प्रश्न असतील. एकूण प्रश्न प्रत्येक गुणासाठी प्रश्नासाठी गुण 2 असतील आणि एकूण गुण 120 लेखी परीक्षेचा आहे आणि 1.5 तास, सॉरी 1 तास तुमच्याकडे असणार आहे. तर बघा, वरिष्ठ मुद्रक नाही, तर बघा मुद्रक शोधक, मूळ प्रतवाचक आणि दूरध्वनी चालक यांसाठी विषय बघा मराठी 15 प्रश्न, इंग्रजी 15, बौद्धिक चाचणी 15 आणि सामान्य ज्ञान 15 असे 60 प्रश्न असणार आहेत. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा यशस्वी दर्जा असणार आहे, खूप काही अवघड नसणार आहे. तर बघा, ही सर्व माहिती आपण पाहिलेली आहे. आणखी काही माहिती राहिलेली असेल तर पूर्ण तुम्ही PDF download करून घ्या, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. टेलिग्राम चॅनलला दोन्ही PDF आपण टाकलेले आहेत, तर लगेच जॉईन व्हा, लिंक खाली दिलेली आहे. सविस्तर तुमच्या कास्टनुसार जागा पाहून घ्या, जागा खूप कमी आहेत या पदांसाठी, तर एकदा जागा नक्की तुमच्या कास्टनुसार पाहून घ्यायची आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.